शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या तिरंगी लढत बघायला मिळते. उन्हाचा तडाखा लागलाय आणि या उन्हाच्या तडाख्यामध्ये वंचितचे अधिकृत उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांचा तळेगाव, निमोण, राहता, शिर्डी, कोपरगाव, अकोले, संगमनेर या तालुक्यामध्ये गाठीभेटीचा उत्स्फूर्त असा दौरा सुरू आहे. खांडगाव इथे महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी उत्कर्षाताई रुपवते यांच्यावरती निशाणा साधलाय. ते म्हणाले की वंचितला मत म्हणजे भाजपला मत. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अजिज ओहरा यांनी प्रत्युत्तर देताना म्हटलंय की बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमामधून 7 ठिकाणी उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलाय. आणखी काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेसच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलाय, म्हणून वंचित बहुजन आघाडी भाजपची बी टीम आहे असा आरोप बाळासाहेब थोरात यांनी केलाय. त्यांनी आत्मपरीक्षण करावं असं प्रतिपादन अजिज ओहरा यांनी केलंय आणि पुढे बोलताना त्यांची मानसिकता ढासळली आहे, पायाखालची वाळू सरकली आहे. या ठिकाणी बहुजन, मुस्लिम, आदिवासी, भिल्ल, मातंग समाज यांना उत्कर्षा रुपवते यांच्यासारखा मनात असलेला उमेदवार मिळाला आहे. त्यामुळे धडाडीचा उमेदवार शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये मिळाला आहे. त्यामुळे आपण लॉन्च केलेले उत्कर्षाताई रुपवते या भारी पडतात की काय, त्यामुळे ती भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. उत्कर्षाताई रुपवते यांचे वक्तृत्व चांगलं आहे, क्षमता चांगली आहे, त्यांना साथ दिली पाहिजे, परंतु त्यांचे पाय ओढले जात आहेत याची खंत अजित ओहरा यांनी सी 24 तासशी बोलताना व्यक्त केली आहे.
अजित भाई, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. वाकचौरे साहेबांची 2 ते 3 दिवसापूर्वी खांडगाव येथे नारळ फोडायचा कार्यक्रम ठेवला होता. त्यावेळेस माननीय श्री माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी उत्कर्षताईंवर निशाणा साधत म्हटले होते की वंचितला मत म्हणजे भाजपला मत. यावर आपलं काय प्रत्युत्तर असणार आहे?
या ठिकाणी बाळासाहेब थोरात जे बोलले त्यावर माझा आक्षेप आहे. कारण या ठिकाणी सध्या बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून 7 ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि इतर जे 5 उमेदवार शरद पवार साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. असे अजून 4-5 ठिकाणी आंबेडकर साहेबांनी म्हणजे बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे हा जो आरोप बाळासाहेब थोरात करत आहेत याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं. तर ते त्यांची नेमकी मानसिकता काय एवढी ढासळलेली आहे आणि त्यांना आज या ठिकाणी त्यांच्या पायाखाली वाळू सरकलेली आहे. कारण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात बहुजन, मुस्लिम, आदिवासी, भिल्ल, मातंग, इतर मागासवर्गीय, ओबीसी समाज एक होऊन उत्कर्षाताई रुपवते यांच्या माध्यमातून एक नवीन उमेदवार त्यांना भेटलेला आहे. सुशिक्षित, सुसंस्कृत आणि अतिशय धडाडीचं नेतृत्व या ठिकाणी उत्कर्षाताई यांच्या माध्यमातून या ठिकाणी भेटलेलं आहे. आणि त्यांच्यामुळे या ठिकाणी ज्या त्यांनी लॉन्च केलेल्या ज्या ताई आहेत त्या कुठेतरी मागे पडतील का काय भविष्यात, ही भीती त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे. म्हणजे ही जी लोकसभा निवडणूक उत्कर्षाताई जे लढत आहेत ते या ठिकाणी जे बाकीचे जे उमेदवार आहेत इतर पक्षांचे त्यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं लागलेले आहे. या ठिकाणी बाळासाहेब थोरात यांनी उत्कर्षाताई यांना पाठिंबा दिला पाहिजे होता, खऱ्या अर्थाने त्यांना मदत केली पाहिजे होती, त्यांना मानसिक आधार दिला पाहिजे होता. त्यामुळे आपल्यासोबत काम केलेली एक तरुण मुलगी आज या ठिकाणी <clears throat> नेतृत्व करण्याची आपण त्याला काँग्रेसच्या माध्यमातून संधी नाही उपलब्ध करून दिली, वंचितने जर त्यांना संधी उपलब्ध करून दिली तर आपण त्यांना साथ दिली पाहिजे. एक सर्वसामान्य कुटुंबातली तरुण युवती आज या ठिकाणी नेतृत्व करण्याची क्षमता आहे तिच्यामध्ये, तिचं वक्तृत्व चांगलं आहे, तिचे विचार चांगले आहेत, तिची भूमिका चांगली आहे, आपण तिला साथ द्यायला पाहिजे. तर उलट तिचे पाय ओढण्याचं काम करतात, वंचितला बीटी म्हणून अपमान करण्याचा प्रयत्न करतात, त्याचं व्हॅल्युएशन डाऊन करण्याचा जे प्रयत्न करतात. त्याचा आज बाळासाहेब थोरात यांच्या राजकारणावर परिणाम झाला का त्यांच्या कामामुळे आज लोक त्यांच्याकडे खर्च केल्याशिवाय जवळ येत नाही, त्यांना पैसे वाटून कार्यकर्ते गोळा लागतात आणि उत्कर्षाताई रुपवते यांना गावागावामध्ये लोकांनी वर्गण्या दिल्या, ते गेल्या गेल्या त्यांचं फटाकडे वाजून स्वागत केलं. म्हणजे या ठिकाणी लोकांची जी भावना होती की सारखं सारखं तेच तेच त्यांनी लॉन्च केलेले बळजबरीने लागलेले उमेदवार बघायचे, ही ती भावना आता लोक स्वयंस्फूर्तीने दाखवत आहे. त्यामुळे आज खूप मोठ्या प्रमाणात उत्कर्षाताई रुपवते यांना जनतेतून जाहीर पाठिंबा भेटत आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे, युवकांनी हातात घेतली आहे आणि याचा कुठेतरी परिणाम म्हणून ही जे कशा पद्धतीने यांचं अवमूल्यन करायचं, कशा पद्धतीने यांचं डिव्हॅल्युएशन करायचं, ही भूमिका बाळासाहेब थोरात घेत आहे. ही अतिशय म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे.
संगमनेर शहरातून आपण आता संगमनेर शहराचे शहर अध्यक्ष आहे वंचितचे, तर आपल्या मुस्लिम समाजाचं यामध्ये काय अस्तित्व असणार आहे किंवा मग किती साथ असणार आहे, काय वाटतंय तुम्हाला?
या ठिकाणी मुस्लिम समाजातील जे पुढारी आहेत, जे प्रस्थापितांच्या दावणीला बांधलेले आहेत, म्हणून त्यांची भूमिका थोडीशी संशयित आहे. परंतु सर्वसामान्य जी जनता आहे त्याच वंचित सोबत आहे. कारण की त्यांनी बघितलं ते गेल्या काही काळापासून नगर जिल्ह्यामध्ये जे जातीवादी जे भगवे मोर्चे काढले गेले, मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला, मागासवर्गीय समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला, त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनीच भूमिका घेतली. तुम्ही गोवाचं प्रकरण बघितलं असतं दावरीचं, त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचा बॉयकॉट केला होता त्यांनी, त्यांच्याकडून काही घ्यायचं नाही, त्यांच्याशी आर्थिक व्यवहार करायचे नाही, त्यांच्याशी बोलायचं नाही. तर अशा पद्धतीने जेव्हा लोकशाहीला घातक अशी भूमिका त्या गावात घेतली गेली त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सत्तेत नसताना त्या ठिकाणी जे बाकीचे पक्ष आहेत, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, बाळासाहेब थोरात सुद्धा एक शब्द बोलले नाही. या ठिकाणी बाकीचे नेते आहेत, डॉक्टर तांबे पदवीधरचे 5 जिल्ह्यातून निवडून आले, सत्यजित तांबे, ते सुद्धा काही बोलले नाही. काळे कोल्हे कोणी काही बोललं नाही. त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे जे नेते आहेत ते सुद्धा त्या गोवा प्रकरणात काही बोलले नाही. या ठिकाणी हजरत टिपू सुलतान यांचा ज्यावेळेस बदनामी केली गेली, त्यांच्या नावाने राजकारण करण्याचा प्रयत्न भाजपच्या लोकांकडून केला गेला. मुस्लिम समाजात कोणत्याही जे जे काही मागचं झालेलं आहे कोणी आठवण काढत नाही, कोणी मुद्दामून काहीतरी औरंगजेबांचा मुद्दा काढणार, टिपू सुलतानचा मुद्दा काढणार आणि मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करणार. त्यावेळेस सध्या बाळासाहेब आंबेडकर स्वतः त्या ठिकाणी औरंगजेब यांच्या कबरीवर गेले, फुलहार अर्पण केलं.
आणि त्यांनी आपली भूमिका जाहीर केली की या ठिकाणी जो व्यक्ती गेलेला आहे त्याच्या नावाने राजकारण करू नका. आज जे मूलभूत लोकांच्या ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार, या विषयावर तुम्ही भूमिका मांडली पाहिजे. तर तुम्ही हे मुद्दे काढतात, जातीवादाचे मुद्दे काढतात. या ठिकाणी त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तो मुद्दा जागेवर दाबून टाकला आणि कोणा मायकल लालची हिंमत नाही झाली. या ठिकाणी आज मुस्लिम समाजाचे मतं मागणारे जे नेते आहेत त्यांनी या ठिकाणी औरंगाबादचं नामांतरण केलं. मग ते शिवसेनेचे असतील, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, यांनी औरंगाबादचं नामांतरण करून एक मुद्दा केला आणि मतदान घेण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या, त्याचा सुद्धा त्यांनी कोणता विचार केला नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी लव जिहाद असेल, काल्पनिक म्हणजे काहीच नाही लव जिहाद. आता मग आजकाल काय चालू आहे सगळ्या जगाला माहिती, लगेच धर्म परिवर्तनाच्या नावावर लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, ज्याला जो धर्म पाहिजे तो स्वीकारू शकतो, ज्याला धर्म आवडत असेल तो सोडू शकतो, कोणता धर्म नसेल पाहिजे तर त्यांनी नास्तिक व्हायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी संविधानाने दिलेल्या असताना सुद्धा धर्म परिवर्तनाच्या नावावर ज्यावेळेस मुस्लिम समाजाला बदनाम केलं गेलं त्यावेळेस बाळासाहेब थोरात पुढे गेले होते. ती बीजेपीची खरी बी टीम आहे, ही काँग्रेसचे लोक खऱ्या अर्थाने बीजेपीची टीम आहे, पण मजबुरी आहे आमच्या सध्या, म्हणून आम्ही त्यांना साथ देत आहे. अन्यथा बीजेपीची बी टीम ही काँग्रेसचीच आहे. आपले तुम्ही बघितलं असाल, अशोक चव्हाण सुद्धा गेले, बरेच काँग्रेसचे मोठे मोठे नेते गेले. युपीमध्ये 2 ठिकाणी, गुजरातमध्ये एक ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराने चुकीचा फॉर्म देऊन बीजेपीला अप्रत्यक्षरित्या मदत केली. एमपी मध्ये सुद्धा एका काँग्रेसच्या नेत्याने बीजेपीला बिनविरोध निवडून आणण्यासाठी मदत केली. तर हे जग जाहीर असताना आता मुस्लिम समाजाला हे सगळं समजतंय आणि त्याच्यामुळे ते खूप मोठ्या प्रमाणात वंचित सोबत आहे, हे मी तुम्हाला आपल्याला सांगू इच्छितो.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये उत्कर्षाताई रुपवतेंचा प्रचार चालू आहे. संगमनेर तालुका असेल, औरंगाबाद, कोपरगाव असेल, आणखी सर्व ठिकाणी. तर आपण फिरताय तर काय वाटतंय, जनता काय तुम्हाला प्रतिउत्तर देते, मग काय तुम्हाला वाटतंय, ते काय अनुभव आले?
मी आपल्याला आधीच सांगितलं की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात गरीब मराठा जो जरांगे पाटलांना मानतो, जे या आंदोलनात ते सुद्धा ताईंसोबत आहेत. 1 लाख रुपये वर्गणी ज्या युवकांनी दिली, मराठी युवकांनी. त्याचप्रमाणे या ठिकाणी जो गरीब वंचित मुस्लिम समाज आहे तो जो दाबला जातो, राजकारणातून अलिप्त ठेवला जातो, तो सुद्धा आता या ठिकाणी सक्रिय झालेला आहे. त्याचप्रमाणे ओबीसी बांधव आमच्या आज खूप मोठ्या प्रमाणाने ताईंसोबत आहेत, कारण त्यांना हे जे प्रस्तावित घराणेशाही आहे आणि त्यांनी जे लादलेले उमेदवार आहे त्यांना आता ते कंटाळलेले आहे. त्यामुळे आज नवीन उमेदवार आज एवढी हिंमत करतोय ताई, आज एवढ्या मोठ्या पदावर त्या होत्या, त्यांनी त्याचा राजीनामा देऊन या ठिकाणी आज वंचितमध्ये आल्या. कारण वंचितचा प्रवास हा खूप खडतर आहे. आम्ही सुद्धा आज या ठिकाणी गेले 5-6 वर्ष झाले वंचितच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही काम करतोय स्थानिक पातळीवर. खूप आम्हाला समस्या निर्माण होतात, कारण की आमचं हे प्रस्थापित शिक्षण संस्था नाही, आमच्याकडे दूध संघ नाही, आमच्याकडे मोठे मोठे कारखाने नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी कार्यकर्ते सांभाळायचं आमच्यासारख्या वंचितांना खूप अडचण निर्माण होते. आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या आधी तुकडा भाकर खाऊन आम्ही हे वंचितचं काम केले. आमचे कार्यकर्ते सुद्धा अतिशय स्वाभिमानी आहे आणि त्यामुळे आज वंचित बहुजन आघाडी.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.